नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
चला इकडे वर कमी व्हावं.
अहिल्यानगर अवखाली ऐंशी क्विंटल कमाल दर पाच हजार सहाशे रुपये, किमान दर चार हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती जळगाव अवकाली आठ क्विंटल कमाल दर आठ हजार रुपये, किमान दर सात हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार रुपये. पुढील बाजार समिती पुणे अवकाली अडोतीस क्विंटल किमान दर सात हजार आठशे रुपये, कमाल दर आठ हजार रुपये, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती बार्शी वैराग अवकाली चौदा क्विंटल कमाल दर चार हजार नऊशे रुपये, किमान दर तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड अवकाली वीस क्विंटल कमाल दर पाच हजार दोनशे एकसष्ट रुपये, किमान दर चार हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार शंभर रुपये.